फारच फारच मस्त, फारच उत्सर्जित ऊर्जित असं भाषण.
धन्यवाद सर.
त्यांनी जो सांगितलं जिजामातांचं मंदिर आहे, तर पहिलीच बसल्यानंतर प्रेरणा आली की आपल्या मुनीश्वर बाग आश्रमतर्फे त्यांना की तो चेक त्यांना द्यावा. दुसरा आता प्रसाद चालू आहे. प्रसादाचं वैशिष्ट्य असं आहे की हां, ते वैशिष्ट्य असं आहे की जगामध्ये ज्या गायींची संख्या कमी होत चालली आहे ती पुंगनूर जातीची गाय जी आश्रममध्ये आहे, 5,20,000ला आपण ती आणली तो तिचं किंमत होऊ शकत नाही. सांगण्याचं वैशिष्ट्य असं का, तर तिचं दूध 400 रुपये लिटर असतं. तर ते का असतं, तर त्याच्यामध्ये केशर आणि सोन्याचे गुण आहेत. तर तिच्या दुधापासून आज प्रसाद बनला आहे. दुसरं, तिचं तूप 2.5 लाख रुपये ते 3 लाख रुपये किलो असतं आणि ते ड्रॉपनं प्यायला लागतं. आणि जगामध्ये सगळ्यात जास्त कॅन्सरवरती औषधासाठी त्याची मागणी पण भारत त्याला पुरवू शकत नाही. तर आपलं दायित्व आहे की जसं आपली माता आपलं संगोपन करते तसं आजवर 33 कोटी देवतांचं स्थान असणारी जी गाय आहे तिचं संगोपन करण्याची सुद्धा जबाबदारी आपल्यावरच आहे. तर आश्रमचा मनसुबा असा आहे की या ठिकाणी महाराष्ट्रातलं पहिलं सर्वात मोठं पुंगनूर गाईचं गोशाला आपण उभारतोय की मिनिमम इथं 10 ते 12 गायी एवढ्या जरी कॉस्टली असतील तरी सुद्धा त्यांचं संगोपन होईल. आश्रममध्ये ज्या ज्या वेळेला अन्नदानाचं प्रसादाचं काम होईल त्या त्या वेळेला का होईना किमान या मातेचं, या गो मातेचं सुवर्णयुक्त केशरयुक्त जे तूप किंवा दूध आहे हे प्रत्येकाच्या एकदा का होईना अंगात ते सळसू दे की तिच्यात जो प्रेमभाव आहे, वात्सल्य आहे, त्या दुधाच्या तुपाच्या मार्फत गुरु कार्य म्हणून आम्ही तो एक मोठा भाग उचललेला आहे. तर त्यामुळं प्रसाद घेतल्याशिवाय आणि प्रसादातलं जो ॲटम ज्या या पुंगनूरच्या गाईच्या आणि तुपापासून बनवलेला जो आहे तो घेतल्याशिवाय 100% कुणी जाऊ नये. दुसरी एक गोष्ट आहे की पुण्या जातीचा जो ऊस आहे, तुम्हाला माहीत नसेल शेतकरी बांधवांसाठी, तो आज 18 ते 20 हजार रुपये टन झालेला आहे. का तर ती जात नामशेष होत चाललेली आहे. त्या ह्याच्यामध्ये शुगर कंटेंट सगळ्यात लो असल्यामुळे साखर कारखाना तुमचा कधीही तो ऊस घेत नाही, का तर त्याची साखर बनत नाही, त्याचा फक्त गूळ होऊ शकतो. इतर ऊसापासून जर एक टनापासून 250 ते 300 किलो गूळ बनत असेल तर या ऊसापासून गूळ 80 ते 90च किलो बनतो. आणि या याच्यामध्ये मॅग्नेशियम, झिंक आणि कॅल्शियम आणि आयर्न हे 4 घटक सगळ्यात जास्त आहेत. अशा टाईपचा गूळ ही आपण बनवतो. आणि या एक आपण जसं म्हणतो की खपली गहू किंवा जुना एक गव्हाचा प्रकार आहे सातू किंवा अगदी जुना जावा बन्सी गहू, तर या जातीच्या चपाती आणि तिच्यावरती या पुंगनूर गाईचे 2च थेंब आणि अशा टाईपचा गूळ फक्त एकच चमचा जर तुम्ही आज सकाळी खाल्ला तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्याची ऊर्जा कंटिन्यू ऊर्जित अवस्थेत आणि अगदी प्रसन्न अवस्थेत तुम्ही राहू शकता. आणि याचे प्रयोग आश्रममध्ये ऑलरेडी झालेले आहेत. प्रत्येक या ठिकाणी आश्रममधली जी काही गोष्ट असेल त्याच्या पाठीमागे शास्त्र आहे, विज्ञान आहे आणि त्याच्या पाठीमागे संशोधन सुद्धा लपलेलं आहे. त्यामुळे हे एका भेटीत एकदाच आपण बोलून हे संपणार नाही. वारंवार तुम्ही आश्रमला भेट द्या. निश्चितपणे अशाच टाईपचा आमचा पुढचा प्रोग्राम जो आहे तो ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा असणार आहे की शेतकऱ्यांना आम्ही केलेले डॉक्टरकी हिशोबाने संशोधनं आणि त्या संशोधनाचा फायदा निश्चित उत्पन्न वाढीसाठी आणि जे केमिकल मुक्त अजेंडा जो भारताचा वाढत चालला आहे, कारण कॅन्सर पूर्वी फक्त 1 ते 2% होता, तो आता 25% गेलेला आहे. कदाचित तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की येत्या 7 ते 8 वर्षात कॅन्सर प्रत्येकाचा दरवाजा ठोठवणार आहे. तर याचा पासून मुक्तता करायची असेल तर माझ्या शेतकरी बंधांनो, तुम्ही जागे झाल्याशिवाय ह्या जगाला तुम्ही कॅन्सरपासून वाचवू शकत नाही. असं म्हणणार नाही मी की शेतकऱ्यांची देण म्हणून कॅन्सर आला, असं नाही, तर आमच्या चुकीच्या पद्धतीच्या वागणुकीमुळे आणि तुमच्या कष्टाचं चीज आम्ही न केल्यामुळे आम्हाला कॅन्सर आला. तर त्याचा कष्टाचं जो चीज पण व्हायला पाहिजे आणि जी सेवाभाव आहे, हा शरीर असलं तरच सेवाभाव होणार आहे. मलाच जर कॅन्सर झाला, मलाच जर बीपी झाला, मलाच पॅरालिसिस झाला तर मी दुसऱ्याची काय सेवा करणार आहे? तर त्यामुळे सुरुवात आहे तुमच्या आरोग्यापासून. त्यामुळे आवर्जून तुम्हा सर्वांना सांगतो की निश्चित तुम्ही आश्रमच्या संपर्कात राहावा. पुढचा जो प्रोग्राम असेल आश्रमचा तर तो आहे शेतकरी बांधवांना जागृत करणं आणि सेंद्रिय पद्धतीनं. जर मी 2016 पासून शेती हा एक भाग बघतोय, 2016 पासून आज तागात या शेतामध्ये मी केमिकलचा एकही थेंब, केमिकलचं एकही खत आणि केमिकलची एकही फवारणी मी या शेतात होऊ दिलेली नाही. माझी झाडं मेली तरी चालतील, मला उत्पन्न नाही मिळालं तर चालेल आणि मला हे केलं नाही तर आज तुम्हाला मला सांगावं असं आवर्जून वाटतंय की 3 फुटाच्या शेवग्याच्या शेंगेला 250 शेंगा लागलेत, हे प्रॅक्टिकली तुम्ही डोळ्यांना आत्ता सध्या बघू शकता. दुसरा असा आहे, एक 60च झाड आहेत आंब्याची, जे 300 आंब्यांमध्ये 4-4.5 टन आंबा करतात. मी 60च झाडांमध्ये 6 ते 7 टन आंबा काढतो. एकही आंबा विकत नाही, ती नुसतं निराळी आहे. परंतु या आश्रममध्ये ॲग्री डिपार्टमेंट हे खूप संशोधनात्मक आणि मोठ्या प्रमाणात चालू आहे. जसा गोसेवेचा आम्ही मनसुबा धरलेला आहे, त्याच पद्धतीनं ॲग्रिकल्चरचाही मनसुबा आम्ही धरलेला आहे. तर निश्चितपणे पुढच्या कार्यक्रमाला जेवढी लोकं आम्ही आलेले आहोत, तुम्ही आलेला आहात, त्यांना आम्ही निरोप पोहोचवण्याचा प्रयत्न करूच. पण जे जे आता आले तर त्यांना निरोप पोहोचणार नाही, तर त्यांनी आश्रमच्या संपर्कात राहावा. आश्रमच्या संपर्कासाठी निश्चित तुम्ही आमचे जेवढे काही साधक असतील त्यांच्याकडनं कुणाकडूनही आश्रमचे कॉन्टॅक्ट तुम्ही घ्या आणि निश्चितपणे तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये राहा. इथे मान्यवर आले वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजणच आला आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरंच अत्यंत आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. जय गुरुदेवजी.
धन्यवाद सर.
प्रसाद चालेल तर तुम्ही सर्वांनी तुमचं शूटिंग आणि ड्रोनचं शूटिंग जो प्रकार राहिलेला आहे तर त्यासाठी सर्वांनी पुढे या आणि तुम्ही पूजन हा पूर्ण सोहळा साजरा करा आणि ज्या प्रसाद घेणारे प्रसाद घेत राहतील, तुम्ही तुमचा सोहळा पूर्ण करा आणि मस्तपैकी या आश्रममध्ये तुम्ही आलात मनपूर्वक पद्धतीनं शांततेत कुठलाही राग द्वेष मनात न ठेवता इथला पूर्ण मातीचा त्याच्यानंतर इथल्या वातावरणाचा आस्वाद घ्या. जय गुरुदेवजी.
धन्यवाद सर. खरंच खूप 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 खूप.
कदम मॅडमवर फोटो काढा. हां, तुम्ही राहायला कुठे अर्चनाताई?